नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा रुचकर स्वयंपाक होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, इन्स्टंट पेढे बनवायचे असतील तर मिल्क पावडरमध्ये थोडे दूध घालून 1 चमचा तूप त्यामध्ये घालावे आणि आटवून गोळा तयार करावा. मस्त घरच्या घरी पेढे तयार होतात. तर रक्षाबंधनासाठी तुम्ही पेढे बनवत असाल तर ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 2, ओल्या नारळातील खोबरे लवकर निघण्यासाठी चाळणीवर 10 ते 15 मिनिटे नारळ वाफवून घ्यावे. यामुळे खोबरे सहज निघते. रक्षाबंधन स्पेशल गृहिणींसाठी खास टीप नंबर 3, ओल्या नारळाच्या वड्या करताना साखर व खोबरे एकत्र न करता प्रथम कढईत साखर घालून त्यात थोडेसे पाणी घालून घ्यावे व त्याचा पाक तयार करावा व त्यात खोबरे घालून परतावे. यामुळे नारळाच्या वड्या अत्यंत खुसखुशीत व पांढऱ्या शुभ्र अशा होतात. तर नारळाच्या वड्या बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर 4, मिरची भजी खाताना मिरचीचे वरचे आवरण खाऊन मिरच्या तिखट लागतात म्हणून बरेचसे जण मिरच्या फेकून देतात. तर मिरच्या मध्यभागी चीर पाडून हळद व मिठाच्या पाण्यात तासभर ठेवाव्या व नंतर कोरड्या कापडाने पुसून पिठात घालून तळाव्यात. त्यामुळे कमी तिखट लागतात आणि हळदीमुळे देखील खूप खमंग अशी त्याला चव येते. तर मिरची भजी बनवत असताना तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. टीप नंबर 5, पालकपुरी बनवताना ती चिवट होऊ नये म्हणून कणिक मळताना त्यामध्ये थोडेसे बेसन पीठ घालावे. यामुळे पालकपुरी खुसखुशीत होते. टीप नंबर 6, पावभाजी बनवत असताना त्यामध्ये थोडेसे बेसन पीठ छान खरपूस भाजून पावभाजीत घालावे. यामुळे पावभाजीला अगदी हॉटेलसारखी चव येते. तर पावभाजी बनवताना अधिक टेस्टी होण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 7, पुलाव बनवताना जर तुमच्याकडे केसर नसेल तर त्यामध्ये गाजर घातल्याने पुलावाला केशरी छान असा रंग येतो. टीप नंबर 8, जगातील सर्वात सोपी बासुंदी रेसिपी बनवत असताना बासुंदी छान कणिकदार अशी होण्यासाठी प्रथम खवा तुपामध्ये छान परतून घ्यावा व त्यानंतर गरम दुधामध्ये खवा मिक्स करा आणि थोडेसे घट्ट होईपर्यंत मध्यम गॅसवर आटवून घ्या. यामुळे बासुंदी कणिकदार बनते आणि तिची चव देखील खूप छान लागते. तर बासुंदी रेसिपी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करून बघा.
टीप नंबर 9, पाव भाजण्यासाठी घरात बटर नसेल तर तुम्ही घरचे लोणी वापरू शकता, पण लोणी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्या. यामुळे लोण्याचा आंबटपणा निघून जातो. प्रत्येक सुगरणीसाठी महत्त्वाची व खास टीप नंबर 10, कोबीची भाजी चविष्ट होण्यासाठी कोबी शिजवताना त्यामध्ये थोडीशी मूगडाळ घालावी किंवा बटाट्याचे बारीक पातळ काप करून भाजीमध्ये घालावे. यामुळे कोबीची भाजी खूप जास्त टेस्टी बनते. टीप नंबर 11, कोथिंबीरीचे पराठे बनवताना कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक पिठामध्ये मिक्स करून कणिक मळावी. कोथिंबीर बारीक केल्यामुळे पराठे चविष्ट असे लागतात. तर कोथिंबीरीचे पराठे बनवताना ही ट्रिक्स नक्की ट्राय करा. टीप नंबर 12, भडंगचा चिवडा बनवताना त्यात थोडी पिठी साखर आणि थोडासा लिंबूरस देखील त्यामध्ये घालावा. यामुळे भडंग खूप छान टेस्टी असे बनते. कोबीची भाजी म्हटलं की बरेचसे जण नाक मुरडतात. टीप नंबर 13, कोबीची भाजी बनवताना हिरवी मिरची, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचा वापर करा. यामुळे कोबीची भाजी जास्त चवदार बनते. टीप नंबर 14, डाळीचे लाडू बनवताना पिठामध्ये एक चिमूटभर पिवळा food कलर मिक्स करावा. यामुळे लाडू खूप छान पिवळसर असे दिसतात. अतिशय खास टीप नंबर 14, बेसन पिठाची भजी बनवताना त्यात ओवा हातावर चोळून त्यामध्ये नंतर घालावा, म्हणजे भजी जास्त टेस्टी अशी लागतात. सुगरणींसाठी खास टीप नंबर 15, सिमला मिरचीची भाजी बनवताना त्यात बटाटा घाला. यामुळे भाजी खूप जास्त चविष्ट बनते. टीप नंबर 16, कांद्याची पात भाजी बनवायची असेल तर ती अधिक चविष्ट होण्यासाठी त्यात भिजवलेली चणा डाळ घाला, म्हणजे कांदापात भाजी खूपच यामुळे स्वादिष्ट बनते. टीप नंबर 17, चिवडा बनवताना त्यात तळलेला कांदा आणि लसूण त्यामध्ये घालावा, पण कांदा आणि लसूण छान क्रिस्पी तळलेला असायला पाहिजे. यामुळे चिवडा खूप जास्त स्वादिष्ट व टेस्टी असा बनतो. तर चिवडा बनवताना ही ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा. टीप नंबर 18, नारळाच्या वड्या करताना त्यामध्ये दुधाची पावडर मिक्स करावी. दुधाची पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यामध्ये खवा घालावा. यामुळे देखील वड्या खूप छान चविष्ट अशा बनतात. टीप नंबर 19, आरोग्यदायी मेथीची भाजी बनवताना त्यात लसूण हा ठेचून तेलामध्ये छान गोल्डन रंग होईपर्यंत परतून घ्यावा. लसणामुळे भाजी खूप जास्त चविष्ट अशी होते.
टीप नंबर 20, पालकाची भाजी शिजल्यावर राहिलेले पाणी फेकून न देता किंवा देऊ नका, कारण भाजीतील जीवनसत्वे पाण्यामध्ये मिसळतात. त्यामुळे त्या पाण्याचा वापर पालकाची भाजी करण्यासाठी वापरा. तर पालकची भाजी बनवताना ही ट्रिक्स नक्की ट्राय करा. टीप नंबर 21, काजूची भाजी बनवताना त्यामध्ये थोडे काजू मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्हीमध्ये घालावेत. यामुळे ग्रेव्हीला छान टेस्ट येते. टीप नंबर 22, मेथीची भाजी कडू होऊ नये यासाठी मेथीची भाजी चांगली धुवून लगेच करावी. जर जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवली तर मेथीची भाजी कडू होते. तर मेथीची भाजी बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर 23, गावरान चवीचा डाळ कांदा बनवताना भाजी अधिक टेस्टी होण्यासाठी हरभरा डाळ अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत घालावी. टीप नंबर 23, झटपट बटाटे उकडण्यासाठी बटाट्यासोबत थोडीशी हळदही त्यामध्ये घाला. यामुळे वेळ व आपल्या गॅसची देखील दोन्हीची बचत होईल. टीप नंबर 24, दिवसभर अंगमेहनतीचे काम करायचे असेल तर सकाळी बकरीचे दूध प्यावे. यामुळे दिवसभर शरीरामध्ये ऊर्जा राहते. उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 25, गुडघेदुखीसारख्या समस्या असतील तर तीळ खावेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.